सोलापूरचे चित्रकार नितीन खिलारे यांनी आषाढी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त पांडुरंगाचं तैलचित्र साकारलं असून त्यांच्या या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
सोलापुरातील नामवंत चित्रकार नितीन खिलारे यांनी पंढरपूरच्या आषाढी वारीच्या निमित्तानं श्री पांडुरंगाचं आकर्षक सुंदर असं एक तैलचित्र साकारलंय. या तैलचित्राच्या माध्यमातून नितीन खिलारे यांनी आपली सेवा श्री पांडुरंग चरणी अर्पण केली आहे.
पंढरीची वारी म्हणजे स्वर्गीय सुखाची अनुभूती आहे असं मला वाटतं. पंढरीच्या वारीचं जे महात्म्य आहे ते अनेक संतांनी वर्णन केलेलं आहे. पंढरीला जाण्यासाठी वारकरी ज्या आतुरतेने जातात आणि पांडुरंगाचं ते विलोभनीय रूप पाहतात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या कलावंतांनासुद्धाही त्या पांडुरंगाची भक्ती करण्याची एक इच्छा असते. आज मी पांडुरंगाचं हे तैलचित्र साकारून पांडुरंग चरणी हे समर्पित करतोय.
दरम्यान नितीन खिलारे यांनी साकारलेल्या श्री पांडुरंगाच्या तैलचित्राबाबत या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे.